राष्ट्रवादीचे नेत्या रुपाली साकणकर पत्रकार परिषद घेत आहेत पाहूया त्यांची जी तक्रार आहे पोलिसांची डॉक्टरांचा विरोधात डॉक्टरांची पोलिसांच्या विरोधात याच्यामध्ये चौकशी समिती नेमली गेली होती आणि चौकशी समितीच्या अनुषंगाने ती केस निकालात काढली होती तेवीस आठ दोन हजार पंचवीस ला एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी या चौकशी समितीच्या माध्यमातून निकालात काढल्या होत्या आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी तक्रार होती आता इतकी सविस्तर काही गोष्टी सांगता येण्यासारख्या ना नाहीत पण एकमेकांबद्दलच्या ज्या तक्रारी होत्या यामध्ये पोलिसांची जी होती।, होती की फिट अनफिट त्याच्या संदर्भातला जो रिपोर्ट द्यायचा आहे त्याला दिरंगाई करणं किंवा उशिरा आलेल्या पेशंटला चेक करणं याच्या संदर्भातली पोलिसांची तक्रार होती आणि यामध्ये डॉक्टरांची फिट किंवा अनफिट काही वेळा रात्रीच्या वेळेस आरोपी आणले जातात आणि त्याच्यामुळे कामाच्या वेळेतच आरोपी तपासासाठी आणले गेले पाहिजेत अशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी होत्या चौकशी समितीने यामध्ये डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलावं अशा पद्धतीने चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याचबरोबर वर किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशी चौकशी समितीने निर्णय दिलेला होता यामध्ये तीन वेळा त्यांची बदली होत असताना सुद्धा त्यांनी फलटणच उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर काढून पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी आ... काम करण्याची संधी यामध्ये पोलिसांनी सीडीआर काढलेले आहेत या सीडीआरच्या अनुषंगाने या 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 यामध्ये ज्यांची नावं सुसाईड नोट मध्ये दिली त्याच्यामध्ये गोपाळ पत्नी असेल प्रशांत बनकर असेल जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने यांच्या बरोबर कम्युनिकेशन आहे त्याच्यानंतर त्यांच्या त्यांच्याबरोबर कोणतंही कम्युनिकेशन नाही त्यानंतर प्रशांत बनकर यांच्या बरोबर कम्युनिकेशन आहे ज्या दिवशी घटना घडली गट त्याच दिवशी लक्ष्मी पूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मी पूजन करण्यासाठी होत्या फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाहीत यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये भांडण आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या घरातून निघून तिथल्या एका मंदिराच्या ठिकाणी गेले त्यांचे वडील प्रशांत बनकर यांचे त्यांना समजून सांगण्यासाठी की सण संध्याकाळच्या वेळेस तिथं थांबू नका असं करून त्यांना परत एकदा घरी आणलं पण त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहिल्या गेल्या आणि त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहेत प्रशांत बनकर याचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेन अशा स्वरूपातच सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे रिप्लाय केलेला आहे त्यावेळेस प्रशांत बनकर यापूर्वी आपण खोकळा जमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे अशा पद्धतीचा त्या दोघांमधला डायलॉग आहे तर आता ह्या सीडीआरच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येत्याच आहेत यामध्ये फॉरेन्सिक लॅब तर सुद्धा येईल पोलिसांना आणि त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय विभागाला देखील सूचना दिलेल्या की पीएम रिपोर्ट काही करून आजच मिळवावा आज किंवा उद्यापर्यंत पीएम रिपोर्ट आला तर अनेक गोष्टी आपल्या समोर अजून येतील पण प्रायमरी पी एम रिपोर्टमध्ये हा सुसाईड केल्याचा प्रयत्न आहे असं अनुषंगाने रिपोर्ट आलेला आहे त्याचबरोबर याच्यामध्ये जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने असेल आणि डॉक्टर यांच्यामध्ये कम्युनिकेशन किंवा त्यांनी ज्या पद्धतीने सुसाईड नोट मध्ये दिले की चार वेळा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं एकत्रित कुठं आहे का त्या लोकेशन डिटेक्ट केलं जाईल सीडीआर मधूनही आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून हे लोकेशन सापडल्यानंतर त्याचबरोबर बदनेकडून सुद्धा पोलीस त्या पद्धतीची माहिती घेतात पाच दिवसाची किती आहेत या अंतर्गत अशा पद्धतीची काही घटना घडलेली आहे का याचाही ही तपास आपल्या पुढच्या सगळी प्रोसेस होईल तपासाची कारण की याच्यामध्ये पी एम रिपोर्ट आहे फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आहे सीडीआर ह्या तिघांचेच काढलेले आहेत अजून कुणाचं त्याच्यामध्ये कॉल निघतात का हे पाहणं पण महत्वाचं आहे ते सुद्धा बाकीच्या सीडीआर रिपोर्ट मध्ये आपल्याकडे येईल त्याच्यामुळे या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत यामध्ये महिलेची पहिली तक्रार असल्याचं पोलिसांची दुसरी तक्रार होते असं सांगितलं आता चौकशी केली पहिली तक्रार कोणाची होती याच्यामध्ये डॉक्टरांची पहिली तक्रार आहे पण जनरल डायरी करत असताना मे महिन्यामधलं रेकॉर्ड जे आहे ते पोलिसांनी नमूद केलेले आहे त्याच्यामुळं जनरल डायरी ही मे महिन्यातली आहे त्याच्यानंतर डॉक्टरांची हो तक्रार ही जून मधली आहे आणि जुलै मधली ही पोलिसांची चार महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज दिला होता आणि त्याच्यावर काय कारवाई झाली हे माहिती ज्या करतही त्यांनी माहिती माहिती होती मात्र त्यांना काही मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं चार महिन्यापूर्वीची जी तक्रार त्याच्या संदर्भातच मी आता बोलले एकमेकांच्या विरोधात त्यांची तक्रार होती त्याच्यासाठी चौकशी समिती स्थापन केली होती आणि या चौकशी समितीने तुम्हाला अहवाल वाचून दाखवला की त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी व्यवस्थित बोलावं किंवा त्यांची पद स्थापना बदलण्यात यावी अशा स्वरूपाचा चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याच्यानंतर ही केस निकालात काढली होती तो जो आरोपी तपास करतात सुरुवातीपासून आपण पाहत आहे दोन दिवसामध्ये दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे याच्यामध्ये सीडीआर असेल आणि त्याचबरोबर फॉरेन्सिक लॅबचा अहवाल असेल या अनुषंगाने ही कारवाई होईल पुणे सुद्धा नोंद झालेले आहेत त्याच्यामुळे हा जो तपास आहे तो पारदर्शकपणानेच होईल याच्यामध्ये स्वतः एसपी असेल डीवाय एस टी असतील सायबर असेल हे सगळे एकत्रित्या ह्या घटनेचा तपास करतात आमचं स्वतः राज्य महिला आयोगाचं हो या तपासाकडे लक्ष आहे आम्ही दररोज त्याचे अपडेट घेतो त्याच्यामुळे हा तपास होत असताना

कोणत्याही पद्धतीने असा दबाव आहे किंवा फिट आणि फीट सर्टिफिकेट बदलून जावं असं कोणी काही त्रास देतय किंवा इतर कोणाचा मानसिक त्रास आहे असं कधी आम्हाला डॉक्टर बोलण्यातून आलं नाही आणि आम्ही कायम एकत्र ग्रुप मध्ये राहत होतो अगदी जेवण एकत्र करण्यापासून फिरायला जाण्यापर्यंत दिवाळीत सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचा एन्जॉय केला असा त्यांच्या बरोबरच्या सगळ्या डॉक्टर महिला